गुड मॉर्निंग मित्रांनो. गुड मॉर्निंग म्हणजे आज सकाळ सकाळ मस्त किराणा घेऊन आलो मी. त्याच्यामध्ये किराणामध्ये सगळं शॅम्पू, मॅगी, मीठ, कोलगेट. दुकान इथं जवळच आहे आमचं, घरापाशीच आहे. हे आमचं घर, घराचं पाठीमागं आलो चालत चालत. आज सकाळ सकाळ मस्तपैकी दिंडीचं दर्शन झालं पहाट. स्वीटी काय करते, अजून उठली का नाही? उठली बरं का. चहा पाणी तिला सकाळ सकाळ चहा लागतं पहिला. हे आमचं घर. तुम्हाला घराचं परत एकदा व्ह्यू दाखवतो मस्तपैकी. घर आमचं कसं आहे, घराच्या पाठीमागं काय काय अजून साफसफाई करायची. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
का बघा बरं.
काय सामान दाखवायला लागतं का असं?
असं असतं.
मग काय.
काय काढायची गरज आहे फक्त.
हे काय मॅगी, मिठाचा पुडा, कोलगेट, शॅम्पू तुला लागतात ना, तर प्रत्येक प्रकारचं लावते ना.
इतकं शॅम्पू कशाला आणलं?
हे 2 3 4 काय तरी उगाच आता.
मला फक्त हीच लागतं. चार नाही, मी फक्त ही लावते.
काय नाही मला माहित.
इतकं लावायची काय गरज नाही.
काय शिपी आमटी बनवली काय?
हा मग आमची.
होय, शिपी आमटीची रेसिपी माहिती आहे का तुला? हा काय माहिती आहे तुला?
हा माहिती की. मम्मीने सांगितलं की मला डाळी शिजवून करायचं.
उगाच काय काय तरी उगाच डाळी शिजून करायचं. डाळी शिजून असतं का? डाळी बारीक करून घ्यायची सगळ्या डाळ्या. किती डाळी असतात?
शिजवायचे असतात आणि बारीक करायचे असतात.
पण डाळी किती असते सांग बरं?
लई असते तर.
लय किती?
लई.
लय किती सांग?
सगळ्याच असतात.
सगळ्या किती?
लई.
हा अरे डाळ्या सगळ्या प्रकारच्या असतात.
चार.
ए बाबा, तू डाळ्या अजून माहितीच नाही तुला.
मला माहिती नाही डाळ.
हा
कोंब आलेली.
कोंब आलेली नसते, कोंब आलेली मटकी असते.
मग ती डाळ झाली ना.
ते ठेव कुठं तरी एका साईडला.
नाही आहे आता ठेवत असते मी नाही ठेवत.
काय नाणीत म्हणजे बाहेरच्या बाहेर घेऊन जावा सगळ्यांनी. वा, आमच्याकडे शॅम्पू वाटप आहे, सगळ्यांनी येऊन घेऊन जावं असं सगळ्यांची म्हणा आहे का नाही?
हा, मॅगी घरात होती ना तरी कशाला आणली?
कुठं मॅगी?
हाय की त्या डब्यात.
धाव बर, धाव बघू दे मला पण.
आणि धावल्यावर साबण दाबा.
हा
तिकडं हाय साबण, वरती साबण.
असू दे का, साबण लागतात म्हणले आता तुम्हाला लागतात.
आणायचे असतात ना अजून.
हा
आणायचे असतात ना अजून.
कुठं आहे मॅगी?
तिथं आहे.
हाय वय.
मग तीन चार आहेत की काय?
मग होय,
चार आहेत ते.
असू दे, कर की मग आता.
मग इपी मॅगी आणायची असती ना, आणली तर.
इपी मॅगी आणायची असते ना, पण आपल्या गावात इपी मॅगी भेटत नाही ना.
मग ती पण आणलेली.
तिकडून आणली होय, आम्ही जेवरवर आणली, जेवरला गेलतो तेव्हा.
मग जीवरवरून जायची ना दवा पण आता.
अरे जेवरला गेलतो तेव्हाच घेऊन आलोय बाबा. काय ते सकाळ सकाळ असतं. सीपी आमटी कुठून आणली?
तुम्ही अचानक कसं काय परत आलात मोबाईल घेऊन, कॅमेरा घेऊन?
का
माझा अवतार कसला आहे?
चांगला आहे, गोरी पान दिसते की तू.
डोकं धुतलंय.
होय, माहितीच नाही. हा फोटोशूट काढत असले म्हणून पुढं बघते तर.
गोरी दिसते मी तर.
हा गोरीच आहे की तू, कुठं तुला काय म्हणते?
गोरी आहे मी. गब्बू झाली.
गब्बू झालीच की, फुगली आहे. ड्रेसवर वेगळी दिसते ना, अशी वेगळी दिसते. हो खरंच.
हा.
चला, देवपूजा केली का?
नाही.
चला देवपूजा हे करून घेऊ आपण मस्तपैकी.
आता चहा पिऊन बसले.
हा.
ह्यातलं हे कुठे आहे?
काय काय कुठे? तुला काय पाहिजे?
चमचा कुठे ठेवला मी ह्यातला?
चमचे असतील का तर मला काय माहिती.
नाही काढलेलं की हो का, ह्यात ठेवलाय.
आणि बाटले कसे ठेवले तो?
ते टाकून दिलं.
होय, भात करते काय मग?
करायचं आहे की.
नात करते काय?
करते की.
नात.
भात.
होय, तर कुणाला जर भात खायचं असलं तर, कुणाला जर ऑर्डर जर द्यायची असली तर आमच्या स्नेहल लोंढे यांना संपर्क साधावी, माझी इच्छा आहे.
हो.
हा, जास्तीत जास्त बरोबर जसं प्रेम देता तसं ऑर्डर बी देत जावा कंटिन्यू.
हे बंद करू का?
काय बंद करते आता? आहे का मला जी इच्छा ते? हा नाही.
बंद केला गॅस.
आणि सगळ्या गोष्टी मम्मीला इच्छा करते, तिला काय अजून जुळत नाही.
झाली पळी. केला.
आमची मम्मी जर 5-6 दिवस जर गायब गेलं तर माझं लय अवघड आहे. मी असं एक तर बारीक झालोय बरं का तब्येतीने.
काय म्हणता?
हा, तब्येतीने बारीक झालोय.
हा मग.
हा. ती सांग की रानात कशाने तोडत होती तू लिंबाचा पटा? लिंबाचा पटा कशाने तोडत होती?
कुऱ्हाडीने.
कुऱ्हाडीने होय. हे बघा फ्रीज फ्रीज सगळा लिंबू फिंबू थम्सअप कॅडबरी लय लागतं तिला. असलं खायला बारक्या बारक्या बाळावर नाही खाते ती, आहे का नाही?
ते टमाटर ठेवते की सगळे ह्यात.
ठेव टमाटे ठेवू, बटाटे ठेवू, तू बस फ्रीज मध्ये.
ते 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 फडकं घ्या की. घ्या घ्या ते पुढे.
नाही सांग की मलाच काम कुठे फडकं हे वय धर.
हा तिथं ते खाली. चांगली फडकं घ्या.
चांगलंय चांगलं चांगलंय बाबा, हे ग चांगलंय. तुला नाही म्हणून जमतोय का?
काय
हा, तर ती चाल झालं ती बंद करत जा.
आतलं धुवायचं राहू दे.
कॉम्प्रेशन जातं त्याचं आतलं परत दुखी मग ते लाव की आधी तरी फ्रीज लावून घ्यावं.
सध्या मग पुसून तरी घेते.
हं?
पुसून तरी घेते.
पुसून घेते वय. त्यातलं पाणी काढायचं असतं र, पाणी निघलंच नाही ते मागचं. ती आपण काय करू, ती फ्रीज व्यवस्थित लावू आणि त्याला साफसफाई करू. काय आहे की नाही?
नाही का खराब, मी सारखी पुसती आणि हे काय फक्त खालीच खराब आहे, वरती वर कुठं आहे का काय?
कधी खराब? हे तर आहे. ते काय झालंय, मम्मीचं कस्टमर आलंय वाटतं.
घेतले. हम्म.
हा, हे बघी की साफसफाई करू.
हम्म. आज इथलं घेऊ द्या मग फ्रीजला.
डॉल तर तुझी लपली हो, डॉल लपली. दिंडी वारकरी आपले पावसा पाण्यात भिजत भिजत जाते. हा,
हो.
तू काय गेली नाही दिंडी?
मला जायचं बर का.
हिचं दिंडीत जाणं कधी माहिती का, लांबच्या विचार करते, लांब गोष्टी विचार करते.
हम्म.
काय आता लांबच्या गोष्टी विचार कर तू. आता ही तुला नव्हतं लागा तू
दुसरं फडकं घ्या.
काय पडकी घ्यायला होते तू.
अहो हे ओलं झालं द्या.
असंच असतं. वरलं झालं जर पुस.
हा, काय म्हणता?
हा.
बोला, काय म्हणता?
हिला दिंडीत कधी जायचंय? म्हातारी झाल्या जायचंय.
म्हातारी झालं नाही जायचं.
मग?
परतोंड झालं.
होय का? खापर तोंड, परतोंड.
नाही, इतकं नाही.
का खावरच तोंड, काय तसलं असतं की तोंड, कसली तोंड बी असत.
कसलं झालं लय नसतं.
काय कसली तोंड असते? तुम्हाला कोणती कोणती तोंड माहिती आहे तेवढं मला कमेंट करून सांगा.
तोंड.
तोंड म्हणजे परतोंड, नातवंड, खापरतोंड, म्हणजे अजून कोणा कोणाला माहिती आहे?
हा, सगळ्या तोंड तोंडच येते की.
तोंडाच येतं सगळ्याला, फक्त नावं वेगळे असतात ना.
तोंड.
हा. हो काय हो.
माहिती की.
होय, चला घेतो देवपूजा करून, मग काय.
तुम्ही करता.
मग तू काय आता तुझं इकडचं काम चालू आहे म्हणून काय.
तबाजी मिळाले.
जे मी येऊ दे बा. जय गुरुदेव दत्त. वरती वेगळा देवार आहे, खाली गुरुदेव दत्त.
आधी कच्चे ठेवते मग कसले.
काय काय जिमो काय ओ का मग जिमो, ये ये, चल चल.
तिला घरात यायचं.
या या या.
मम्मी येऊन द्या ना.
ती गहाण चिखलात फिरून येतील, ती राहीन होय.
चिखलात ना फिरून येते पण पाय पुसते की.
पाय
घरात आल्या त्याचं एक बी पायाचं वर नसतं.
पायपच नाही.
हा, पाय पुसून येते ती.
होय, जिमे यायचंय काय? जिमे चल. ये.
तवा आले.
आले माझे जिमे, आले ये.
तगा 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 पाय पुसते.
जिमे जिमे आहे माझ्या जिमे.
बघा, तिच्या पायाचं वन आहेत का बघा खाली बघा.
नाही की.
मग
काय म्हणते माझी जिमे? हो जिमो.
बस बस खाली, खाली बस, खाली बस.
बर बर, बस बस बस. कलांगड खाली ठेवा आपलं.
<laughs> कलांगड खाली.
ठेवा. ठेवा कलांगड ठेव खाली. ए.
म्हणजे मी बाळ कधी व्हायचंय ग? नको त्याकडे ना, त्याकडे.
कलांगड ठेव. हा.
बस बाहेर नाही आता.
हा जा, बस झालं आता बस. मम्मी हानीन तुला बी, मला बी हानीन, जा.
मम्मी, जी मी आली. ए, बाहेर टाकली भाकर, जा.
चल इकडे, चपात टाकले. चपात टाकले, चल इकडे, चल इकडे, इकडे चल, चल इकडे, चल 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 बाहेर ये. इकडे चल, ये इकडे चल. येत येत येतं, बसून खा. वर ठेवली. काय काय म्हणती? हा, इथं ध्यान ठेवू, रस्त्यावर कोण येतं जातं ध्यान ठेवत जा. अहो कपडे टाकलेत पावसा पाण्याचे वाळा इकडं. हे तर महादेवाचं मंदिर आहे आमचं. इकडे इकडे टाकले. येणार जाणार रोड आहे, घराच्या पाठीमागचा रोड आहे, अजून पुढचा बी रोड आहे.
जिमीला म्हणा बाहेर आली. तिला म्हणा चपाती खा.
नाही येत. नाही येत ती. मला करू दे देवपूजा आता. सर, ताजं पाणी आणलंय का? आणायचंय का?
आणायचं आणा.
सुटलं नाही काय पाणी?
फिल्टर आणा की हो.
आज फिल्टरच बसून टाकू. मित्राला फोन करतो, या म्हणतो आज बसून हाय घरी म्हणा.
हा
चालतंय.
चला, आमची कामं राहणार आहे असं चालत राहू दे, चालत राहू दे तुझी कामं म्हणलं.
हो हो, माझी कामं तर.
तुम्ही असंच कंटिन्यू प्रेम देत राहा भरभरून.
इथं भंडारा काय ते सॉरी, भंडाराच येतोय. काय होत ती?
कशाचा?
हा पालखी सोहळा होता ना, मग तिथं वारकऱ्यांना जेवण हे बनवलेलं, तर त्यातलं ते आणून दिले. शिपे आमटी आणि बाजरीच्या भाकरी.
प्रसाद आणून दिलाय का? होय.
इकडं ती रीतच आहे ना हो. इकडं शिपे आमटी आणि बाजरीच्या भाकरी फेमस आहे तिथं, त्यामुळं.
तू आता बनव, शिक, ह्यांना रेसिपी शिकव, ह्यांना रेसिपी सांग ह्यांना.
मीच यूट्यूबची बघणार आहे, मग करणार आहे, यूट्यूबला टाकणार आहे.
बघा मित्रांनो, बघा, ध्यान द्या. तर चला, हिचं काम चालू राहणार आहे मस्तपैकी.
तर
तुम्ही असं भरपूर प्रेम करत राहा. व्हिडिओला करतोय एंड आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा.
बघा,
टमाट्याने भरले मस्तपैकी.
चटणी करायची टमाट्याची.
हा कर.
तर कसे वाटतात आमचे व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून.
ते म्हणते चांगलेच वाटते, तुम्ही सारखे सारखेच विचारता.
बर, सॉरी, नाही विचारत.
चल.
तर जे कोणी नवीन असतील यूट्यूब चॅनलला, तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही अजून तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओला करते इथं एंड. बाय.